आपल्या बागेतले आंबे खाल्ल्यानं मुलं होतात असा दावा करणाऱ्या भिडे गुरुजींचा भांडाफोड झाल्यानंतर सगळीकडे एकच गदारोळ माजला. आता जालना जिल्ह्यातल्या जोगळादेवी या गावात एका बाबानं पुत्रप्राप्तीच्या भूलथापा देत अनेकांना देशोधडीला लावलंय. आपण दिलेलं फळ खाल्लं तर मूल होतात असा दावा हा भामटा करतो. अनेक भाविकांना फळ वाटतो, हवेत हात वर करून देवाशी बोलल्याचं नाटकही करतो. कोण आहे हा बाबा? पहा त्याचा हा तमाशा.
मूल होण्याच्या नावाखाली पुत्रफळाचं वाटप, पुत्रफळाच्या नावाखाली सेक्स पावडरची जडीबुटी. जालन्याचा बाबा तोबा रे तोबा. TV9 मराठीच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये पर्दाफाश. हा आहे जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या जोगळादेवी गावातला दाऊद वल्ली बाबा दर्गा. याच दर्ग्यावर शेख जाफर शेख अहमद या बाबानं आपल्या भोंदूगिरीचं दुकान थाटलंय. विज्ञान युगाचीही थट्टा होईल असं धादांत खोटे दावे हा बाबा करतो. हवेत हात वर करून विचित्र पद्धतीनं हलवतो. देवाशी संपर्क असल्याचा आव आणतो. पहा त्याचा हा तमाशा, त्याचं हे सोंग.
खंदक, गोबर गैस. हाँ, ऐसा है क्या? चलो. खंदक, गोबर गैस. हाँ, ऐसा है क्या? चलो.
भोळ्या बाबड्या नागरिकांच्या हातावर राख ठेवून हा भामटा त्यांची फसवणूक करतो. गर्भातच लिंग बदल करण्याचाही दावा करतो. इतकंच नाही तर गर्भातच लिंग बदलही आपल्याला करता येतो असं म्हणून सर्वसामान्य नागरिकांना धादांत मूर्ख बनवतोय हा बाबा. या बाबाची माहिती TV9च्या प्रतिनिधींना मिळाली आणि त्यांनी भोंदू बाबाचं स्टिंग ऑपरेशन करत भंडाफोड केलाय. TV9च्या कॅमेऱ्यात या भोंदूचा कारनामा कैद झालाय. या दृश्यात एक दाम्पत्य दिसतंय. ते 60 किलोमीटरहून या बाबाकडे आलंय. त्यांना मूल होत नाहीये ही त्यांची तक्रार. मग काय, भोंदू बाबाने या दोघांनाही या दर्ग्यावर झुकायला लावलं आणि पाठीमागं उभं राहून थेट देवाशी बोलण्याचं सोंग घेतलं. ऐका बाबा काय म्हणतायत.
ये हमको चाह कर रहने का आपके लिए पूरा दिल की मुराद पूरी कर लोग ऐसी दुआ पर है. नौकरी के बारे में,
हाँ, औलाद के
बच्चे के बारे में हमारे नबी ने अभी तक बच्चा नहीं दिया आपको?
पहला है एक.
है.
हाँ.
असं म्हणताच देवही त्यांच्यासोबत काहीतरी बोलला असं दाखवून त्यानं या दाम्पत्याला मुलगा होणार असल्याचं सांगितलं. यासाठी सुरुवातीला त्यानं या दाम्पत्याला राख खायला लावली. ही राख आधी नवऱ्याला हातावर चाटायला लावली आणि नंतर ती उष्टी राख त्याच्या बायकोला खायला लावली. हे करत असताना एका स्त्रीच्या सन्मानाचा अपमान करतोय याची जराशीही तमा या भोंदू बाबाला बाळगली नाही. राख खाताना हा भामटा काय म्हणतोय ते देखील ऐका.
टाइम खाने का डबल खाएंगे, दो बच्चे हो गए एक ही टाइम.
एकच बार खा, एकच बार खा गप्प. बस.
अब
यानंतर या भोंदूनं त्याच्या जवळ असलेल्या पिशवीत हात घातला, काही फळं काढली. ती फळं त्याने या महिलेच्या हातावर टेकवत पुत्रफळ आहे अशा भूलतापा दिल्या. सकाळी आणि संध्याकाळी 3 दिवस खाण्याचा शहाजूक सल्लाही दिला. पण महिलेनं मुलगा नको मुलगी हवी आहे असं म्हणताच बाबाच्या भुवया उंचावल्या, भंबेरी उडाली. ऐका तो काय म्हणतोय.
हाँ, आपको लड़की होना ना, ठीक है, बदल देता ऐसी दुआ पर, मगर आने दो मेरे ताबे में बच्चा दो।
जी अच्छा, जी अच्छा. ये फार्म का नौकरी.
फार्म का है ये बच्चा का फूल का गोपाल का, हाँ ये गोपाली और फूल यहाँ पे लेके आओ इसी दुआ पर, उसका नाम अपन बाद में रहते हैं ऐसी दुआ पर।
हाँ. जपून ठेव घरात.
हाँ।
या भोंदूवर कायद्यानं कोणतीच कारवाई अद्याप झालेली नाही, त्यामुळे यावर कारवाई होणं गरजेचं आहे. ही कारवाई आता पोलीस करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दत्ता कनवटे, मराठी, औरंगाबाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.